संजय गांधी निराधार योजनेमधील एप्रिल महिन्याचा जो लाभ आहे तो आता लाभार्थ्यांना मिळणार आहे. खूप दिवसापासून या लाभाची वाट ते बघत होते आणि त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आलेली आहे. तर आता विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे म्हणजेच की आता एप्रिलचा जो हप्ता आहे तो तुमचा आलेला आहे आणि असा शासन निर्णयसुद्धा आलेला आहे. मी तुम्हाला सर्व शासन निर्णय दाखवून देणार आहे. तर आता बघा, कधी मिळणार तुम्हाला पैसे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, कारण की तुम्ही बघू शकता की एप्रिल महिन्याचा जो शासन आदेश आलेला आहे त्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे आणि तुम्हाला पैसे अजूनही मिळाले नसतील तर तुम्हाला काय करायचं आहे की जेणेकरून तुमचे जे सर्व पैसे असतील पाच सात महिन्याचे ते सुद्धा तुम्हाला मिळणार. आणि जे निवडणुकीसाठी दोन महिन्याचा जो पिरियड होता त्या दोन महिन्याचे पैसेसुद्धा तुम्हाला मिळाले नव्हते, ते थकीत होते, ते सुद्धा पैसे आलेले आहेत आणि सर्व पैसे तुम्हाला काहींना मिळालेले असतील, काहींना मिळालेले नसतील तरी, आणि ज्यांना मिळाले नाही आहे त्यांनी काय करायचं नेमकं हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर संजय गांधी निराधार योजनेचा जो एप्रिलचा हप्ता आहे तो आलेला आहे आणि मी तुम्हाला संपूर्ण जो शासन निर्णय तो दाखवून देणार आहे. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना म्हणजेच की संजय गांधी निराधार योजनेमधील आता यामध्ये कोणकोणत्या योजना येणार आहेत ते तुम्हाला मी सांगणार आहे आणि कोणत्या योजनेमधील पैसे हे जे आहेत हे एप्रिल महिन्याचे आलेले आहेत, कोणता हप्ता आलेला आहे या एप्रिलमध्ये, हे सर्व काही आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण dbt पोर्टलद्वारे करण्याबाबत. तर बघा, हा शासन निर्णय आलेला आहे. संजय गांधी निराधार योजनेमधील जे लाभार्थी आहेत त्यांना अर्थसहाय्याचं म्हणजे त्यांचे जे पैसे आहेत त्यांना मिळणारा जो लाभ आहे त्याचे वितरण dbt पोर्टलद्वारे करण्याबाबत असा हा निर्णय आहे. आणि तुम्ही इथं बघू शकता महाराष्ट्र शासनाचा सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाकडून हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. तर कधी काढण्यात आलेला आहे दिनांक बघा, एक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस. आणि इथं काही संदर्भसुद्धा दिलेले आहेत आणि या संदर्भानुसार हा शासन निर्णय आलेला आहे, कारण की शासन निर्णयामध्ये सुद्धा वेळोवेळी बदल करावा लागत असतो आणि त्याचमुळे हा बदलित शासन निर्णय इथं आलेला आहे. तर बघून घेऊया आपण कोणकोणत्या योजनेमधील पैसे तुम्हाला आलेले आहेत. तर बघा, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाअंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजना राबवण्यात येत आहेत. तर बघा किती योजना आहेत, हे चार पाच योजना त्या राबवत असतात सरकार.
माहे डिसेंबर दोन हजार चोवीसपासून राज्य पुरस्कृत योजनांच्या पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण D B T direct benefit transfer पोर्टलमार्फत करण्यात येत आहे. त्यानुसार राज्य पुरस्कृत व केंद्र पुरस्कृत योजनांचे माहे मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतचे अर्थसहाय्य डी बी टीद्वारे थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहे. तर बघा, डी बी टी मार्चपर्यंतचे जे अर्थसहाय्य आहे, तुमचे पैसे जे आहेत ते त्यांना त्यांनी डी बी टीद्वारे तुमच्या खात्यात टाकलेले आहेत, जमा केलेले आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे आता तुम्हाला जो मार्चपर्यंतचा हप्ता आहे तो पूर्ण तुम्हाला मिळालेला असेल. जर नाही मिळाले असेल असेल तर पुढे काय मी सांगतो ते ऐकून घ्या, नेमकं तुम्हाला कसे मिळतील मग ते पैसे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता बघा, सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात मंजूर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना माहे एप्रिल दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य D B T direct benefit transfer पोर्टलमार्फत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करायचे आहे. तर बघा काय म्हटलं आहे त्यांनी की माहे एप्रिल दोन हजार पंचवीसचे जे अनुदान आहे, जे लाभ आहे तो तुम्हाला डी बी टीद्वारे तुमच्या थेट बँक खात्यात त्यांना जमा करायचा आहे. त्यासाठी सदरहू योजनांकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यांमध्ये निधी वर्ग करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर बघा, कोणत्या बँकमध्ये जाणार आहे पैसा हा? स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये, म्हणजे जे सरकारच्या जे बँक अकाउंट उघडत असतात तुमचे पैसे टाकण्यासाठी सरकारचा निधी जो होत असतो जिल्हा वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये ते स्टेट बँक ऑफ इंडियाच्या खात्यामध्ये येतात आणि ते ना त्याच्यानंतर तिथून तो पैसा तुमच्या खात्यांमध्ये येतो. तुमचं खातं कुठेही उघडलेलं असेल तरी चालते. तर बघा, शासन निर्णय काय आहे? राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर दोन हजार चोवीसपासून अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. बघा, तर संजय गांधी निराधार योजनेचे जे पैसे आहेत, आता जो लाभ आहे तुम्हाला तो डायरेक्ट दोन हजार चोवीसपासून डिसेंबर महिन्यापासून तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट टाकण्यात येत आहे. तर बघा, डी बी टीद्वारे राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे एप्रिल दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य डी बी टी पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी सदरहू योजनांकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेले स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे तर बघा, एप्रिल दोन हजार पंचवीसचे जे तुमचं मानधन आहे, जे तुमचं अनुदान आहे ते तुम्हाला डी बी टी पोर्टलद्वारे तुमच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे. तुम्हाला मी शासन निर्णय दाखवून दिला आहे, सर्व काही वे तारीख वगैरे सुद्धा टा दाखवून दिलेली आहे आणि यामध्ये खोटी माहिती कुठलीच नाही आहे, कारण की मी शासन निर्णयच तुमच्यासमोर ठेवून दिलेला आहे, दाखवून दिलेला आहे तुम्हाला. तर बघा, आता तुम्हाला सांगू इच्छितो की एप्रिलचा जो हप्ता आहे हा तुम्हाला कधी मिळणार आहे, तर या आठ ते दहा दिवसामध्येच तुमचे जे पैसे आहेत तुमच्या खात्यामध्ये ट्रान्सफर केले जाणार आहेत. कारण की सरकारने पैसे पाठवलेले आहेत आणि तुमचे जे पैसे आहेत तुमच्या खात्यामध्ये लवकरच येणार आहेत. तर कधी? तर बघा, लवकरच या आठ दहा दिवसातच तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. आता बघा, तुमचं जर dbt link असेल तरच तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत, अन्यथा येणार नाही आहेत. काही जणांचे पैसे खूप दिवसापासून सर सुद्धा बाकी राहिलेले असतील, त्यांचं dbt सुद्धा त्यांनी ॲक्टिव्ह केलेलं असेल, बँकेला जाऊन ई kyc सुद्धा केलेली असेल, तरीही त्यांना पैसे मिळाले नसतील, तर मग तुम्ही काय करायचं आहे की तुम्हाला तहसीलवर जाऊन तुम्हाला थेट तहसीलदार यांनाच भेट द्यावी लागणार आहे किंवा मग त्यांचे जे कर्मचारी असतात, अधिकारी असतात तिथं, त्यांनासुद्धा तुम्ही भेटून ही तुमची समस्या सांगू शकता. कारण की तुमचा dbt active आहे, ई kyc केलेलं आहे, आधार कार्ड जोडलेलं आहे, फोन नंबर ॲक्टिव्ह आहे, सर्व काही झालेलं असूनही पैसे जर मिळत नसतील तर मग तुम्हाला त्यांची भेट घेणं आवश्यक आहे. आणि तुमची जर dbt active केलेली नसेल, बँकेमध्ये जाऊन ई kyc केलेली नसेल, तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर तिथं जोडलेला नसेल, तर मग तुम्हाला बँकेमध्ये जाऊन तो जोडावा लागणार आहे, ई kyc करावी लागणार आहे. त्यानंतरच तुम्हाला जे डी बी टीद्वारे आहे, dbt म्हणजे काय, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत आता ते. आणि म्हणून तुम्हाला हे करणं आवश्यक आहे, dbt active करणं आवश्यक आहे. तर dbt active कशी करायची, तुम्हाला बँकमध्ये जायचं आहे, तुमचं आधार कार्ड कार्ड घेऊन जायचं आहे, मोबाईल नंबर मोबाईल घेऊन जायचा आहे आणि तिथं ते दोन्हीही तुमच्या बँक खात्याला जोडायचं असते. आणि हे जोडल्यानंतर तुमचे जे पैसे आहेत अनुदाना मान अनुदानाचे ते तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. परंतु तुम्ही हे सर्व काही करूनही जर पैसे आले नसतील तर मग तुम्हाला तहसीलमध्ये जाऊन याबाबत तक्रार करायची आहे. त्यानंतरच तुम्हाला तुमचे पैसे शेवटपर्यंतचे सर्व पैसे तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. तर आता बघा, ज्यांचे निवडणुकी मध्ये दोन महिन्याचे पैसे आलेले नव्हते त्यांनासुद्धा ते पैसे मिळणे चालू झाले, त्याच्यासुद्धा शासन निर्णय आलेला आहे आणि त्याचा व्हिडिओसुद्धा मी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.